आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
प्रांताधिकारी हेमांगी पाटील नैताळे येथील श्री मतोबा चरणी नतमस्तक. निफाड तालुक्यातील नाशिक संभाजीनगर महामार्गावर असलेल्या नैताळे येथील भाविक भक्तांच्या हाकेला धावणारे, भक्तांची इच्छा पूर्ण करणारे जागृत देवस्थान, ग्रामस्थांचे आराध्य दैवत श्री मतोबा महाराज यात्रा उत्सव सुरू असून निफाडच्या प्रांताधिकारी हेमांगी पाटील यांनी श्री मतोबांचे दर्शन घेऊन देवस्थानाविषयी समाधान व्यक्त केले. श्री मतोबा महाराज यात्रा उत्सव दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस पासून सुरू असून ही यात्रा दिनांक नऊ फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. या यात्रा उत्सवाप्रसंगी श्री मतोबा महाराज यांच्या महाआरतीसाठी राजकीय, सामाजिक, शासकीय, धार्मिक क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवरांना श्री मतोबा महाराज यांच्या महाआरतीचा मान दिला जातो. या महाआरतीचा मान प्रांताधिकारी हेमांगी पाटील तसेच भारत दिघोळे कांदा उत्पादक शेतकरी संघाचे अध्यक्ष यांना मिळाला असून प्रांताधिकारी हेमांगी पाटील यांनी मतोबाचरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतले व देवस्थानाविषयी समाधान व्यक्त केले. या प्रसंगी राजेंद्र बोरगुडे, बाबुराव शिंदे, दत्तू भवर, जावेद पठाण, पोलीस पाटील संजय तळेकर, संतोष सानप, तलाठी शंकर खंडागळे व आदी भाविक भक्त उपस्थित होते.
आज मतोमा मतोबा महाराज यांच्या आरतीचा लाभ मला मिळाला. मतोबा महाराज देवस्थान आणि नैताळे ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांच्या वतीने अतिशय सुंदर असं नियोजन आणि एकदम डिसिप्लिन नियोजन आपल्याला ह्या यात्रेचं केलेलं दिसतं. यात्रेची जी कन्सेप्ट आहे, जी आज आपण पाहतो कार्निवलच्या स्वरूपात लुप्त होत चाललेली असं आपण म्हणू शकतो, ती यात्रेची कन्सेप्ट जी आहे, परंपरा जी आहे, ती नैताळे ग्रामवासियांनी खूप चांगल्या प्रकारे जोपासलेली आहे. मंदिराच्या गाभाऱ्यातच आपण जर दर्शन घेतलं तर एक पॉझिटिव्ह वाईब्स आपल्याला दिसतात आणि एक सुंदर असं मूर्ती आणि मूर्तीचं विलोभनीय स्वरूप आणि मंदिराचं केलेलं डेकोरेशन अतिशय सुंदर आहे. तर सर्व यात्रा यात्रावाल्यांना माझ्या शुभेच्छा आहे आणि ग्रामपंचायत, संस्थान आणि ग्रामस्थ यांचे खूप खूप आभार की त्यांनी इतकं सुंदर नियोजन केलेलं आहे.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्रजी थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.